एका गावात एक शेतकरी राहत होता. त्याच्याकडे एक मेंढ्यांचा कळप होता. त्या कळपात एक लहानसं कोकरू होतं, ज्याचं नाव होतं शहाणा. शहाणा अत्यंत चपळ आणि हुशार होता. एकदा शहाणा जंगलात चरत होता, तेव्हा त्याला एका लांडग्याने पाहिलं आणि त्याच्या तोंडाला पाणी सुटलं. लांडगा विचार करू लागला, हे कोकरू खाण्यासाठी मला फार कष्ट करावे लागणार नाहीत. तो शहाण्याच्या जवळ जाऊ लागला, पण शहाण्याने लांडग्याला ओळखलं आणि पटकन विचार केला. त्याने स्वतःला धीर दिला आणि म्हणाला, लांडगा मामा, मला खाण्यापूर्वी तुम्ही मला एक गाणं ऐकवू शकता का? मला खूप आनंद होईल. लांडग्याला वाटलं, आता मला कोकरू खाताच येईल, पण आधी त्याचं मन ठेवू. त्याने गाणं सुरू केलं. गाणं ऐकून शहाण्याने जोरात आवाज केला, ज्यामुळे शेतकरी आणि त्याचे कुत्रे तिथे आले आणि लांडगा घाबरून पळून गेला. शहाण्याला हुशारीने संकटातून सुटलेलं पाहून सगळे शेतकरी खुश झाले. त्यांनी शहाण्याचं कौतुक केलं आणि शहाणा कळपात परतला. अजूनही शहाणाच राहिला. तात्पर्य, संकटात असताना घाबरून न जाता हुशारीने विचार केला तर मार्ग सापडतो. तर मित्रांनो, कशी वाटली ही गोष्ट ते कमेंटमध्ये नक्की सांगा आणि चॅनल नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.